या. काय खायला नाही आणलंय? तू चराय आलीस ना? या. हे बघा आली, कुठं होती तिकडं रस्त्यावर होती. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मी nileshvane तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करतोय. मित्रांनो, सकाळचे वाजलेत आठ आणि मी आता चाललोय गाई लावाय मालावरती. तर आज पण बघू शकता तुम्ही पूर्ण सकाळ सकाळ खूप थंडी पडली आणि दव पण खूप आलाय. आज आपण गाई जास्त लांब लावणार नाहीत कारण अजून पुढे काय दिसत नाही. ये चल चल असं चल बघ बघ चल. ह्या झाडाला फुलं बघा काय भारी आलेत, एक नंबर वाटतोय. कोणती वेळ आहे ती माहित नाही, पण फुलं भारी आहेत एकदम. पुरे झाडावरती पसरले आणि त्याला आता फुलं आलेत. एक नंबर फुलं फुलं वाटतात. मोबाईलमध्ये एवढी क्लिअर दिसत नसतील, पण इथून बघायला लय भारी वाटतंय. सकाळचे दहा वाजले तरी पण अजून धुक्का गेलाय नाही, पूर्ण धुक्का इकडे अजून. आज दव भरपूर आला होता आणि आपण या साईडला गवत काढलंय काल, तो आज बांधायचंय आणि बांधून आपल्याला ती गवत दिसते ना तिथे ठेवायचंय, जेणेकरून पुढे आग वनवा वगैरे आला तरी सेफ राहील तोपर्यंत घरी नेईपर्यंत. तिकडून पर्यंत हा ह्या साईडचा पूर्ण असं बांधून घ्यायचंय. चला तर त्या साईडचा ते त्या साईडून पूर्ण आणि हा इकडून दिसतो ना पूर्ण, तो तेवढा पूर्ण बांधून घ्यायचा आहे. तर तो बांधून घेतो. आणि आता ऊन यायला लागले, सकाळपासून ऊन नव्हतं, खार खूप होती आणि आता चालू ऊन वगैरे या चालू झाले. म्हणजे वलं बांधून ठेवलं तर हे बघा दोघी जणी दिसत आहेत, दोघी जणी कुठे आहेत माहित नाही. या या ती बघा, ती बाली आहे आणि साईडला तांबडी आहे. रस्त्यावरती आहे दोघी जणी. दोघी जणी कुठे आहेत माहित नाही, कुठल्या साईडला गेल्यात, चरतायत ते. आणि आता पूर्ण आता पूर्ण सर्व क्लिअर व्हायला लागले, खार दव वगैरे जायला लागले पूर्ण. मग पण दव खार भरपूर होती, आता सर्व ऊन यायला लागले. वाटते त्या साईडला शेतात आहेत आणि ह्या दोघी जण इकडे आहेत. तिकडून आवाज येत आहेत तिला, तिकडून त्या मोठ्या गायीने आवाज दिला नाही. हे बघा आली, या इकडे. दोघे जणी तिकडे आहेत, या दोघी जणी इथे जवळ आलेत. ते एकमेकाला आवाज देत आहेत. ती आहे तिकडे मोठी गाय पाठी राहिली आणि ह्या दोघी जणी इकडे आलेत. या, ते बघा इथे या, हे बघा कुठे होती तिकडे आवाज दिला होती, यायला लागली इकडे. या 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 इकडे इकडे इकडं या. ते बघा आली. कुठं दोघींना कुठं सोडलेस? हा या, काय खायला नाही आणलंय, तू चराय आलेस ना? या. ते बघा आली, कुठं होती तिकडं रस्त्यावर होती, आवाज ओळखला आणि तशी आली. या या, काय नाही आणलंय मी. या या, बघा कुठून आली. या या, हम्म होतीस कुठं बघ. हा दोघे जण कुठे आहेत बघा, कुठून होती ती आली जवळ, आपल्या माणसाला ओळखत. जा, कोण चालत नाही ती तिकडे वर ते सर्व वेगवेगळ्या कशा झाल्या? हा पाळी तिकडं, तुम्ही इकडं दोघे जणी, ती तिकडं. गवत काढून ठेवायला लागतो यासाठी की पुढे लोक आहेत ना, कोण पण वनवा लावून देतो, मग पुढे गायींसाठी गवत वगैरे राहत नाही. मग गाई इकडे मला पण नाही येत गवत नसल्या कारणानं, मग घराकडे तिकडे राहतात, म्हणून त्यांना बांधून ठेवायला लागते. त्यासाठी आता गवत काढलेलं असलं ना की पुढे टाकाय काय वाटत नाही.
सर्व गवत बांधून झालंय आता आणि जवळजवळ पंधरा वीस एक वरडी झालेत, मोजलेत नाही. आणि ह्या साईडची जा ह्या साईडची जागा आता आपल्याला साफ करून घ्यायची. आजूबाजूचा गवत वगैरे आपल्याला साफ करून घ्यायला लागेल आणि हा खाली पण कचरा वगैरे आहे तो पण साफ करून घ्यायला लागेल, कारण बायांच्या इकडे वनवा लावणारे लोक आहेत, कांडा पेटवतात आणि पूर्ण वनवा लावून देतात, तर त्यासाठी आपल्याला इथे करायला लागेल आता. आणि त्याच्या खाली मग राखाडी वगैरे टाकून किंवा बांबू टाकून दगडी ठेवू, दगडी ठेवून ठेवायला लागेल. बघूया, राखाडी टाकून उभी तरी ठेवून अशी ठेवलेली आहे तशी, नाहीतर मग खाली माच करून त्याच्यावर मग खाली माच करून त्याच्यावरती ठेवू. आता साफ करून घेतो.